नमस्कार मित्रांनो, Zadipatti minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. झाडीपट्टीतील सर्व नाट्यरसिक मायबापांचे आमच्या Zadipatti minghari या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. नटेश्वराला नतमस्तक होत सीझन 2024-25 करिता धूर थिएटर निर्मित सुयोग नाट्यरंगभूमी वडसा टीम सज्ज. सुयोग नाट्यरंगभूमी वडसा, निर्माता देवा शेडमाके, मुख्य मार्गदर्शक वासुकुमार, दिग्दर्शक विशाल तळाळ व पी लालचंद, सूत्रधार के रविकुमार, संकल्पना रमेश मसराम, प्रयोग सहाय्यक लोमेश कोलते, सौरभ तुषार, मॅनेजर स्वप्नील गुरनुले. धूर थिएटर निर्मित सुयोग नाट्यरंगभूमी वडसामधील 2024-25 चे कलावंत master Vasukumar, master P Lalchand, master K Ravikumar, master Shri Kapgatte, master Vikas Gurnule, स्वरबहार अभिजित शेंडे. स्त्री कलावंत सुयोग नाट्यरंगभूमी वडसा मिस भूमिका दुबारे, मिस प्रीती मरसकोल्हे, मिस अस्मिता नन्नावरे आणि सिनेस्टार विशाल तळाळ व सिनेस्टार निशा धोंगडे. तर मित्रांनो, बुकिंग करा आजच धूर थिएटर निर्मित सुयोग नाट्यरंगभूमी वडसामधील दमदार नाट्यप्रयोग. संगीत हेच का माझं बाळ, लेखक सिद्धार्थ गोवर्धन. संगीत भूक मातृत्वाची अर्थात हिजडा, लेखक देवा कावडे. संगीत जन्मदाता, लेखक दीपक बोरकर. संगीत बंद काठेरी नात्याचे, लेखक विशाल तडाड. संगीत अबला, लेखक डॉक्टर अनिरुद्ध दरवाडे. तर मित्रांनो, आज बुकिंग करा सुयोग नाट्यरंगभूमी वडसामधील दमदार नाट्यप्रयोग. संगीत साथ राहुल सहारे, सुनील मोहर्ले, बाळकृष्ण कावडे. नेपथ्य सुयोग नाट्यरंगभूमी वडसा, नेपथ्य प्रमोद धोंगे, ध्वनी प्रकाश गणेश थेरकर साऊंड सिस्टम. नाट्यप्रयोगासाठी संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. आज बुकिंग करा सुयोग नाट्यरंगभूमी वडसामधील दमदार नाट्यप्रयोग. धूर थिएटर निर्मित, धूर थिएटर्स निर्मित सुयोग नाट्यरंगभूमी वडसा 2024-25 करिता टीम सज्ज.
निर्माता सुयोग नाट्यरंगभूमी वडसा देवा शेडमाके, मुख्य मार्गदर्शक वासुकुमार, दिग्दर्शक विशाल तळाड व पी लालचंद, सूत्रधार के रविकुमार, संकल्पना रमेश मुसराम, प्रयोग सहाय्यक लोमेश कोलते, सौरभ तुषार, मॅनेजर स्वप्नील गुरनुले, नेपथ्य प्रमोद धोंगे, ध्वनी प्रकाश गणेश ठेरकर, साऊंड सिस्टम. धुरा थिएटर निर्मित सुयोग नाट्यरंगभूमी वडसा. कलावंत cine star Vishal Talad, master Vasukumar, master P Lalchand, master K Ravikumar, master Shri Kapgatte, master Vikas Gurnule, Sorbahar master Abhijit Shende, स्त्री कलावंत cine star Nisha Dhongade, miss Bhumika Dupari, miss Preeti Maraskolhe, miss Asmita Nannaware. संगीत साथ ऑर्गन राहुल सहारे, ॲक्टोपॅड सुनील मोहुर्ले, तबला बाळकृष्ण कावळे. उपलब्ध नाट्यप्रयोग संगीत हेच का माझं बाळ, संगीत हिजडा अर्थात भूक मातृत्वाची, संगीत जन्मदाता, संगीत बंद काठेरी नात्याचे, संगीत अबला. तर मित्रांनो, आजच बुकिंग करा सुयोग नाट्यरंगभूमी वडसामधील दमदार नाट्यप्रयोग. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशा पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी अजूनपर्यंत तुम्ही आपल्या Zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, व्हिडिओच्या खाली सबस्क्राईबचं ऑप्शन दिसत असेल, तिथं जाऊन सबस्क्राईब करा आणि त्याच्याच बाजूला बेल आयकॉनचं ऑप्शन दिसत असेल तिथे जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे नवनवीन व्हिडिओ येईल त्याची सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तर मित्रांनो, बुकिंग करा 2024-25 या नाट्य सीझन करिता धुरे थिएटर निर्मित सुयोग नाट्यरंगभूमी वडसामधील दमदार नाट्यप्रयोग. नाट्यप्रयोगासाठी संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. उपलब्ध नाट्यप्रयोग आहेत संगीत हेच का माझं बाळ, संगीत भूक मातृत्वाची अर्थात हिजडा, संगीत जन्मदाता, संगीत बंद काठेरी नात्याचे, संगीत अबला. तर मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. व अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, आपल्या Zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा व तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना पाठवायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.